साडे बारा पावणे तेरा तेरा सवा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा सवा सोळा साडे सोळा पौने सतरा सतराशे रुपये सतराशे रुपये केसिएस साडे चौदाशे रुपये मार्का पतीस पन्नास बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा पावने सोळा सोळा केसिएस चारशे पांच साठशे आठशे रुपए साढ़े आठशे रुपए माल देगा साढ़े आठशे रुपए साढ़े आठशे नौशे रुपए नौशे रुपए अच्छे साढ़े तीन चारशे पांच रुपये पांच डबल आर का सात सव्वा सात साडे सात साडेसात पावणे आठशे आठशे नऊशे रुपये बी एल बिएलकर पावणे चार चारशे सव्वा चार साडेचार पाचशे सव्वा पाच साडेपाच सहाशे सव्वा सहा सहाशे सातशे रुपये आठशे साडे आठ नऊशे रुपये बी एसबीटी कर तेरा तेराशे रुपये तेराशे रुपये

अकरा शेरो सवा अकरा शेरो साडे अकरा शेरोबर पावणे बारा शेरोबर बारा शेरोबर सवा बारा शेरोबर साडे बारा शेरोबर साडे बारा तेरा शेरोबाय तेरा पावणे तेरा तेरा शेरोबाई तेरा साडे तेरा साडे चौदा चौदा शेरोबाई सवा चौदा साडे चौदा शेरोबर पंधरा एमकर नऊशे एक हजार एक हजार रुपये जे के साडे आठशे नऊशे हजार जी के साडे अकरा पावणे बारा बारा सवा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा साडे तेराशे डबल आर आठशे नऊशे एक हजार अकराशे रुपये अकरा एमकर अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सवा बारा साडे बारा पुढे तेराशे रुपये सव्वा तेरा साडे तेरा साडे चौदा सोळाशे सोळाशे दोन तीन साडेतीन चारशे चार चारशे सव्वा पाच पाचशे रुपये सहाशे रुपये एक हजार पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे रुपये तेराशे रुपये भे बारा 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 तेरा सव्वा तेरा साडे तेराव चौदा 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 सव्वा पौने पंधरा सतराशे रुपये सव्वा पंधराशे रुपये साडे पंधरा सोळाशे रुपये सव्वा सोळा म्हणू का सतराशे रुपये सतराशे रुपये केसी साडे अकरा उडी આઠશે નવશે એક હજાર અઠે પન્નાસ અ સાડ અકરા સાડે અકરાબારા બારશો રૂપિયા સાડેતેરા ચૌદશો રૂપિયા સાત બી એનશે ચારશ પાંચ રૂપિયા આપડે ભાતે સાત આઠશે નવશ નવશે રૂપાય એક હજાર રૂપિયા અકરાશ રૂપિયા નવશે અઢે તીનશે એક હજાર પચીસ પન્નાસ અ સોળે તીનશે સાત સાતશે આઠશો રૂપાય આઠશે બિયલ ચારશ રૂપાય તીનશો રૂપિયા ડબલ સાતસો રૂપાય तीनशे चारशे पाचशे आठशे नऊशे नऊशे एक हजार एक हजार एसबीटी अठरा बारा बारा यम तेरा साडे तेरा साडे तेरा चौदा चौदा बीटीसी साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावना चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा पावन सोळा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतराशे रुपये सव्वा सतरा साडे सतरा आठशे साडेआठशे नऊशे एक हजार बारा तेरा तेरा पंधरा सोळाशे रुपये सोळाशे रुपये तीनशे पंधरा साडे सतरा अठरा एकोणीसशे रुपये दोन हजार बाबुशे चौदा सोळा चौदा अकरा बारा तेरा तेरा येलकर साडेआठशे नऊशे एक हजार पंचवीस अकरा जे केरा सव्वा बारा साडे पावणे तेरा तेरा सव्वा तेरा सव्वा तेराशे रुपाय साडे रुपये पावणे चौदाशे रोबाय नाही पाला पाय बोल साहेब तुमची नाही सव्वा चौदाशे रुपये चौदाशे रुपाय साडे चौदाशे रुपाय येलकर साडेबारा तेरा वेकर નવશે એક હજાર પચીસ પન્નાસ અકરા બારા સવા બારા સાડે બારા ચૌદ પન્ના પંદર ગોલ્ટા દોડ ગોલ્ટા મિક્સ કર साडे बारा तेरा साडे तेरा साडे पंधराशे सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये सोळाशे रुपये बारा सव्वा बारा साडे बारा तेरा तेरा साडे तेरा साडे चौदा पौने सोळा सवा सोळा साडे सोळा सतरा સાડેતરા પાવને અઠરાશ રોજ સવારે અઠરા એકોની એકો રોપાય સોળ સોળ સાડ સોળા પાલ બગું ઘે છે સોળ સાડે સોળ પાવને સતરા

सतरा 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 अठराशे रुपय अठराशे रुपय अठराशे रुपय साडे अठराशे रुपये साडे अठराव अठराशे रुपये एल करायची तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा साडे चौदा पंधरा पावणे सोळा सोळा सवा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतरा सवा सतरा साडे अठराशे रोबाय अठराशे रोबाय अठरा साडे पावणे एकोणीसशे एकोणीसशे साडे एक हजार अकरा बारा सवा बारा साडे बारा पुणे तेरा तेराशे रुपये सव्वा तेराशे रुपये साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा पंधराशे रुपये सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये सोळाशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये बिएलकर सहाशे सव्वा सात साडे पावणे सात सातशे सव्वा सात साडेसात आठ रुपये साडेआठ नऊशे रुपये सवा नऊ साडे नऊ एक हजार रुपये एक हजार रुपये एक हजार रुपये पंचवीस पन्नास अकरा सवा अकरा साडेआठ सवा तेराशे रुपये सवा तेराशे रुपये चौदाशे रुपये ચૌદા સો ચૌદ પંદર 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 સોળશો રૂપાયો અરે સોળસો રૂપાય કેસી